मराठा समाजाच्या दबावापोटी मूळ ओबीसींच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम सरकारकडून होत असून अनेक ठिकाणी शासकीय दप्तरात खोडतोड करून नव्यानं जातीचा उल्लेख करण्यात आलेला असल्यामुळे महाराष्ट्रातील सकल ओबीसी समाज चिंताग्रस्त झालाय. शासनानं या बाबींचा सारासर विचार करून मूळ ओबीसींच्या आरक्षणावर घाला न घालता इतर गैर ओबीसींना ओबीसी आरक्षणात समाविष्ट करू नये, अशा विविध मागण्यांचं निवेदन उमरखेड तालुका सकल ओबीसी समाजातर्फे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत देण्यात आले आहे. ओबीसीमध्ये महाराष्ट्रात जवळपास 374पेक्षा जास्ती जातींचा समावेश आहे. यात कुणबी ही जात पूर्वीपासूनच ओबीसी प्रवर्गात समाविष्ट असून विदर्भ कोकणातील कुणबी समाज गेले कित्येक वर्षांपासून ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत आहे. त्यास ओबीसी जातींनी कधीही विरोध केला नाही. तसेच घटनेच्या चौकटीत गरीब मराठा समाजातील गरजूंना सवलती देण्यासह ओबीसींचा विरोध नाही. मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्यासाठी ओबीसी समाजाचा मुळीच विरोध नाही. असं असताना शासनाकडून मराठा समाजाला सगळे सोयरे यासह आरक्षण दिले गेल्यास राज्यातील 54 ते 55% ओबीसी समाजाला आरक्षणाच्या लाभाला मुकावे लागणार असल्यानं शासनाने मूळ ओबीसीमध्ये होणारी घुसखोरी तात्काळ थांबवावी. मराठा आंदोलकांच्या भीतीपोटी शासनाकडून अनेक ठिकाणी शासकीय दप्तरात खोडतोड करून नव्यानं जातीचा नामोल्लेख केलेला आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्याविरुद्ध तात्काळ फौजदारी कारवाई करावी व त्यांना सेवेतून बडतर्फ करावं. ओबीसी समाजातील विविध महामंडळांना सारथीच्या धर्तीवर निधी उपलब्ध करून देण्यात यावा. इतर राज्याप्रमाणे ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व इतर सवलती द्याव्या. विद्यार्थ्यांसाठी घोषित केलेल्या वसतिगृहाची अंमलबजावणी करावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत पाठवण्यात आले. निवेदन देताना यावेळी माजी नगराध्यक्ष राजू भैया जयस्वाल, बाजार समिती सभापती बाळासाहेब चंद्रे, ॲडव्होकेट संतोष जैन, सचिव अरविंद ओझलवार, सतीश नाईक, बाळासाहेब नाईक, राहुल सोनुने, रमेश चव्हाण, सविता चंद्रे, कविता मारोडकर, मनीषा खंदारे, निळकंठ धोबे, शैलेश अनखुळे, संजय भंडारे, रमेश चव्हाण, अमोल तुपेकर, हरिदास इंगोलकर, निळकंठ धोबे व सकल ओबीसी समाज उपस्थित होते.
संघटना उमरखेडच्या वतीने उपविभागीय कार्यालयात या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन या ठिकाणी उपविभागीय मार्फत देण्यात आलेले आहे. यामध्ये या निवेदनामध्ये ओबीसी आरक्षणा संदर्भामध्ये जे काय ओबीसी समाज चिंताग्रस्त झालेला आहे किंवा आरक्षणामध्ये या ठिकाणी जी काही घुसखोरी चालू आहे त्या अनुषंगानं ओबीसी समाज चिंताग्रस्त झालेला आहे आणि त्या अनुषंगाने हे निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. आमचा मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी कोणताही विरोध नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी मधून वेगळे आरक्षण देण्यात यावे, कारण मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब मराठा समाज आहे आणि त्या समाजाबद्दल असा कोणताही आकस ओबीसी समाजामध्ये नाही, त्यांना सुद्धा आरक्षण देण्यात यावं. पण ते देत असताना शासनानं जे 340व्या कलमामध्ये जे काय ओबीसीचा अबाधित हक्क आहे संविधानाअंतर्गत तो या ठिकाणी देण्यात यावा या अनुषंगाने आणि ओबीसी आरक्षणात इतर गैरजातींची घुसखोरी जी आहे ती त्वरित बंद करण्यात यावी या अनुषंगाने आज सर्व या ठिकाणी समाज बांधवातर्फे उपविभागीय अधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आले.
शासनाने अन्याय करायचा जर प्रयत्न केला तर पूर्ण ओबीसी समाज पेटून उठेल आणि याचा प्रत्यय शासनाला येईल हे आम्ही सांगतो. आजही आम्ही शांत आहोत याचा अर्थ हा नाही की आम्ही अन्याय सहन करू, आम्ही अन्याय सहन करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जिथं खोडतोड करून नोंदी घेतलेल्या आहेत त्या नोंदी त्वरित रद्द करून त्या संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि चौकशी करून त्याला बडतर्फ करण्यात यावं ही शासनाला आमची विनंती आहे.
याच्या विरोधामध्ये संपूर्ण देखील महाराष्ट्रामध्ये अशा क्रांत्या होत आहेत आणि हजारोच्या संख्येने देखील पत्रव्यवहार करून लाखोच्या आणि करोडोच्या संख्येमध्ये आम्ही पत्रव्यवहार देखील एकंदरीत त्या ठिकाणी त्या विभागाकडे पाठवलेला आहे आक्षेप म्हणून. आणि त्याचबरोबर देखील जनगणना जे होणं आवश्यक आहे त्याला देखील आक्षेप घेऊन महाराष्ट्र शासनानं जो आपल्याला जातीनिहाय देखील जनगणना व्हायला पाहिजे त्या जाती गणना त्यांनी केलेलं नाही किंवा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केलेला नाही. परंतु आजच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोनातून जर बघितलं तर ओबीसीवर त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे आणि या अन्यायाला त्यांनी सकल ओबीसी समाज महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारतभर, हिंदुस्थानभर असणारा देखील समाज हे सहन करणार नाही. आणि यासाठीच त्यांनी इथल्या सर्व त्यांनी महाराष्ट्रभर असणाऱ्या लोकांनी इथे अन्यायाचा विरोध करून त्या ठिकाणी ओबीसी समाज एकत्रित आणण्याचा प्रयत्न करत आहे.
शासकीय दप्तरात तोडतोडी करून नव्या जातीचा उल्लेख करण्यात आला. अशा सर्व प्रकारची चौकशी करून संबंधित कर्मचारी, अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि ओबीसीला न्याय द्यावा.